दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. सर्व स्वामी भक्तांना दत्त जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा, दुःख दारिद्र्य दूर व्हावे आणि चांगल्या इच्छा महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते. भक्त हो, आज आपल्या सर्वांसाठी खूप छान दिवस आहे. म्हणजे दररोजचा दिवस आपल्या स्वामींमुळेच आहे, पण आज आपल्याला आपल्या गुरूंचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर आज आणि उद्या असं दोन्ही दिवशी करणार करता येणार आहे. खूप सगळ्या कमेंट्स होत्या म्हणून मी सध्या पूजा वगैरे केली आणि फुलं वगैरे ठेवले नाहीत, कारण मी फुलं आणले नाहीत. खूप सगळी पूजा अजून बाकी आहे, पण हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. काही तुमचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर दत्त जयंती विशेष आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय वाचन करायचं आहे, त्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तुमच्याकडून सगळी दत्त जयंतीची सेवा होऊन जाईल. तर बघा, खूप सगळ्या ताईंची कमेंट्स होत्या की ताई आम्हाला गुरुचरित्र करता आले नाही, मग आम्ही आज कुठली सेवा करावी. तर तुम्ही सर्वात सोपी आणि महाराजांची प्रभावी सेवा म्हणजे आपल्या घरामध्ये दत्त जन्मोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करा. त्याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, तिथे खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. खूप सगळ्या नवनवीन भक्तांच्या कमेंट्स येत आहेत. तर बघा, त्या पद्धतीने साधी सोपी पूजा मांडणी करून जन्मोत्सव साजरा करा. आणि आज सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे दत्तस्तुती, दत्तबावनी, तारक मंत्र या तुम्ही आज सेवा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना आज संकल्पयुक्त अकरा वेळा दत्तस्तुती करता येईल, तर बघा तुम्ही प्रयत्न करून खूप प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर महाराजांचे प्रभावी दोन मंत्र आहेत जे तुम्ही आज दत्त जयंती विशेष किंवा उद्यासुद्धा दत्त जयंती आहे, जसं की स्वामींच्या केंद्रात करणार आहोत, त्या पद्धतीने तुम्ही आज उद्या या मंत्राचा जप करू शकता. मी तर सांगेल तुम्हाला या मंत्राची एक एक माळ जरी जप केला तरी तुम्हाला खूप छान अनुभव येईल. पहिला मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा महाराजांचा काम्य मंत्र आहे. जर कुठलं काम होत नसेल तर तुम्ही आजपासून तुमची ती इच्छा सांगून रोज एक माळ या मंत्राचा जप करा आणि बघा खूप छान अनुभव येईल. त्याचबरोबर मला माझ्या गुरूंनी दिलेला मंत्र आणि तो मी तुम्हाला सांगते किंवा तुम्ही सुद्धा या मंत्राचा जप करू शकता. श्री गुरुदेव दत्त. एकदा तुम्ही सुरुवातीला एक मणी मोजताना श्री गुरुदेव दत्त, पुन्हा मग गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त या पद्धतीने छान असा हा जप करा. मला या जपचा खरंच खूप अनुभव आहे. जेव्हा अस्वस्थ होते किंवा एखादं काम असेल, आणि बघा कामासाठी सेवा करायची अजिबात नाही. मी नेहमी सांगत असते की देव आपल्याला संधी देतोय, आपल्याला म्हणजे महाराज आपल्याकडून सेवा करून घेत आहे म्हणून आपल्याला सेवा करायची, मेवा मिळेल म्हणून आपल्याला सेवा करायची नाही आणि आपण तसं करतही नाही. पण आता बऱ्याचदा खूप जण खूप दुःखी असतात, तर बघा मग आपलं दुःख समोर आहे ना, तर मग आपल्याला देवाला ते सांगावंसुद्धा लागतं. पण आपण का सेवा करतोय की महाराजांनी संधी दिली म्हणून सेवा करतोय. महाराज आपल्याला बरोबर सेवा केल्यावर मेवा हे देतच असतात. त्यामुळे मेवा मिळेल म्हणूनच सेवा करायची नाही. तर खूप अशा काही आनंदाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगायच्यात. एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं आणि मला आज अक्षरशः रडायला आलं. एका गोष्टीचा आनंद झाला म्हणून सुद्धा रडायला आलं. तर का? तर माझे वडील हनुमानाचे भक्त होते, म्हणजे आहेत, आणि मला इच्छा होती की त्यांनी स्वामी मार्गात यावं, महाराजांनी त्यांना आणावं. मागच्या दत्त जयंतीला सहज बोलले की महाराज तुम्हीच त्यांना हा मार्ग दाखवा, त्यांच्या आयुष्यात जे काही दुःख आहे त्यापासून तुम्हीच त्यांना तुमच्या या मार्गात आणून ते थोडंसं दूर करा. तर बघा, योगायोग असा माझी खूप इच्छा होती दत्त जयंतीनिमित्त मी एकदा तरी गाणगापूर या ठिकाणी जावं, त्याचबरोबर तिथे संगमावर किंवा तिथे मला एक पारायण करण्याची इच्छा आहे आणि ती वडिलांकडून पूर्ण करून घेतली. एकादशी पंढरपूरला वारी करून वडील तसेच अक्कलकोट गुरुवारी करून गाणगापूरला गुरुवारी मुक्कामी गेले आणि काल शुक्रवार होता, तर कालच्या दिवशी वडिलांनी संगमावरती एक दिवशीय पारायण केलं आणि आज दत्त जन्मोत्सवाचं ते आता मंदिरात गेलेले आहेत. आत्ताच माझा आणि त्यांचा कॉल झाला, मला खूप आनंद झाला, अक्षरशः मी माझ्या महाराजांसमोर रडले आणि यामागे खूप मोठी भक्त हो कारणे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगेल, कारण मला कुठलंच दुःख तुमच्याशी आत्ता तरी शेअर करायचं नाही, कारण तुमच्या कमेंटसुद्धा वाचून मला खूप रडायला आलं. खूप सगळ्या ताई आहेत ज्यांना मूलबाळ नाही आहे, ज्यांना म्हणजे मुलीच आहे, ज्यांना मुलगा हवा आहे, ज्यांना नवऱ्याला नोकरी नाही आहे किंवा कोणाचे व्यसनीपती आहेत, कोणाला स्वतः त्या म्हणजे नोकरीसाठी प्रयत्न करतायत. तर मला हे सगळ्या कमेंट्स वाचून खरंच असं अंतःकरण भरून आलं. महाराजांना म्हटलं की एवढं दुःख आहे लोकांना आणि जर ते तुमच्या दारी आले आहेत, ते सेवा करताय, सेवेकरी झाले आहेत, तर ते नक्की तुम्ही दूर करा. आणि त्यामध्येच बघा आनंद कुठल्या गोष्टीचा, तर तुमच्या अशा काही कमेंट्स आहेत की ताई आम्ही दत्त जयंतीला हा उपाय केला, त्यानंतर सेवा केली, स्वामींच्या मार्गात आलोत. तर खरंच हे तुमच्यामुळे, मी एक सांगते, माझ्यामुळं काहीच नाही आहे, मी फक्त इथे निमित्त मात्र आहे आणि तुम्हीसुद्धा, म्हणजे कसं की मला महाराज बुद्धी देतात सेवा सांगण्याची, तुम्हाला ऐकण्याची, सेवा करण्याची बुद्धी देतात, तुमच्याकडून ती करवून घेतात, म्हणून आपण निमित्त मात्र आहोत. करता आणि करविता फक्त आपले स्वामी आहेत आणि हे सगळं श्रेय माझ्या गुरुदत्त स्वामींनाच आहे. भक्त हो, मला बऱ्याचदा एक प्रश्न पडायचा, एखादी निगेटिव्ह कमेंट्स आली की संतान प्राप्ती किंवा मुलगा मुलगी होण्यासाठी सेवा आपण अजिबात सांगायला नको. मला सुद्धा ते थोडंसं म्हणजे वेगळं वाटतं, जेवढं मला माहीत आहे तेवढंच मी सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्या व्यतिरिक्त मी ज्या काही स्वामींच्या सेवा असतील केंद्रातील त्याच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, यापुढे करणार. पण जसं काही योग असतात त्या योगावरती त्या सेवा सांगितल्या तर त्याचा नक्कीच अनुभव येतो. आणि मी मध्यंतरीसुद्धा असे संतानप्राप्तीचे जास्त व्हिडिओ वगैरे शेअर करत नव्हते, पण दत्त जयंतीचा मला खूप अनुभव आहे म्हणून मी पुन्हा आता काही व्हिडिओ शेअर केले. आणि आता ज्यांनी आधी हे उपाय केले त्यांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला खूप वर्षानंतर बाळ झालं, आम्हाला मुलगा झाला, मुलगी झाली. एक दोन ताईंच्या कमेंट्स होत्या स्वतःच्या घरासाठी आम्ही ही सेवा केली, ते सुद्धा पूर्ण झालं.
एक दोघांचे कमेंट्स होत्या की तुमच्या सेवा ऐकून सेवा करतोय, तर तेव्हापासून आमच्या व्यवसायात छान प्रगती झाली. तर बघा, मला सगळ्यांना काही रिप्लाय करता आला नाही, काहींना मी केलेला आहे आणि नक्कीच मी या एक दोन दिवसात सगळ्या कमेंट्सला रिप्लाय करणार आहे. तर मला खूप आनंद झाला की तुम्ही सेवा करताय, अनुभव आला आणि सर्वांना यावा यासाठी सुद्धा आपण या दत्त जयंतीला छान छान अजून जास्त सेवा करू, प्रयत्न करू. मी सुद्धा आज मंदिरात गेल्यानंतर सर्वांसाठी तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहे. माझ्या बाबतीत आज अजून एक गोष्ट चांगली घडली की एक मागच्या तीन शनिवारी टेरेसवरती कावळा आवाज द्यायचा, सकाळी सकाळीच ओरडायचा आणि कावकाव आवाज आला. मी बाहेर जाऊन पाहायचे तर तो कावळा मला दर्शन द्यायचा, म्हणजे तो थोडंसं तोंड दाखवायचा आणि टेरेसवरून उडून जायचा. आज असं झालं की जे काही घराचं कंपाऊंड आहे तिथेच तो कावळा येऊन बसला. त्याआधीच मी गाईला घास चारला होता, तो तीसुद्धा एक छोटीशी क्लिप घेतली. सकाळी सकाळी गाई आली, छोटंसं तिच्यासोबत तिचं पाडंसुद्धा होतं, मग मी तिला घास दिला. त्यानंतर मी म्हणजे देवपूजा वगैरे करण्यासाठी घेतली. तर मला आज उशीर झाला देवपूजेला, कारण घरातली साफसफाई वगैरे सगळं काही मला आजच करायचं होतं. काही कारणामुळे मला काल काहीच करता आलं नाही, तर तुम्ही समजून घेऊ शकता माझ्या ताईंनो. आणि मग मी आज पहाटेपासून सगळं आवरत होते, साडेनऊला सगळी घरातली साफसफाई केली आणि त्यानंतर मग मी देवपूजेची तयारी करून बसले. तेवढ्यात गाई आली होती, तिला घास दिला. गाई येऊन गेल्यानंतरच कावळ्याचा आवाज आला. मी बाहेर गेले आणि कावळा ओरडत होता. मग मी त्याला बिस्किट दिलं. आज आमचा उपवास आहे, मुलांचा टिफिन केला आणि सगळं काही केलेलं त्यांना दिलं होतं, त्याच्यामुळे घरात असं बनवलेलं काहीच नव्हतं. आणि मग मी बिस्किट दिलं, तर तुम्ही बघू शकता कावळ्याने ते बिस्किट तोंडात घेतलं आणि तो कंपाऊंडवर पूर्ण एक बिस्किट खाल्लं. त्यानंतरसुद्धा तो ओरडत होता. मी दुसरं ठेवलं आणि मग तो थोड्या वेळासाठी उठून गेला. नंतर मी आतमध्ये येऊन देवपूजा वगैरे केली, पुन्हा त्याचा आवाज आला. मग मी बाहेर गेले, पाहिलं, पण मग पुन्हा मी शूट नाही घेतला. तर तो ते राहिलेलं बिस्किटसुद्धा घेऊन खात होता. मला या गोष्टीचा खूप आनंद झाला. तर मला खरंच हे आजचं जे काही घडलं ना, हे पाहून खरंच खूप आनंद झाला. आणि त्यानंतर बघा, गाईला जे काही मी घास दिला, तर तुम्ही म्हणाल कावळ्याला ठेवण्यासाठी नव्हतं आणि गाईला कुठून आलं, तर गाईचा घास म्हणजे दररोज सकाळी जी काही पहिली चपाती वगैरे होती ती गाईसाठीच बनवते. तर मग तो घास गाईचा कालपासूनचा राहिलेलाच होता आणि मग मी तोच दिला गाईला आज आणि खूप छान वाटलं. त्याचबरोबर ही बघा तुम्ही दत्त महाराजांच्या अवतीभोवती पांढऱ्या रंगाची किंवा अशी तांबड्या रंगाची गाई असते, तर तशीच ही गाई आहे आणि तिचं छोटंसं पाडससुद्धा आहे. तर भक्त हो, जसं की आपण आधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर म्हणजे आज आणि उद्या आपल्याला दत्त जयंती साजरी करता येणार आहे. ती कशी का, तर हे सुद्धा मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता एवढंच सांगते, तुम्ही आज दत्त जयंती साजरी करणार आहात किंवा मग उद्या, त्यानुसार तुम्हाला गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचन करायचा आहे. शक्यतो स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये उद्याच करणार आहेत आणि दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर इथे जन्मोत्सव साजरा केला जातो, म्हणजेच फोटोंची वगैरे पूजा वगैरे करतात. इथे पाळणा वगैरे काही बांधलेला नसतो. आणि नंतर मग सव्वा बाराला म्हणजे सव्वा बारा वाजेपर्यंत गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय हा एक सेवेकरी वाचन करत असतात आणि बाकी सर्वांनी तो शांततेत ऐकायचा असतो. तर आपल्या घरी आपण जेव्हा जन्मोत्सव साजरा करणार आहोत, फुलांचा वर्षाव करायचा आहे, घंटानाद हे सगळं काही झाल्यानंतर आपण सुद्धा चौथा अध्याय हा वाचन करायचा आहे. तर बघा, तीन बाळे झाली या ओळीनंतरच आपल्याला वाचन बंद करायचं आहे. म्हणजे दत्त महाराजांच्या जन्माचा यामध्ये उल्लेख आहे आणि तीन बाळे झाली हे वाचताच आपल्याला वाचन बंद करायचं आहे. त्यानंतर मोठ्याने गर्जना करायची आहे तीन वेळा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जय जयकार करायचा. आज तुम्ही आवर्जून ही सेवा करा. उद्या तुम्ही दत्त जन्मोत्सव करणार आहात, उद्या करा आणि बाकी ज्या काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. आणि चला आता मी आरतीला जाणार आहे. आज संध्याकाळी जन्मोत्सवाचे सुद्धा थोडासा व्हिडिओ घेईल. खूप गर्दी असते त्यामुळे पाहीन आता कसं, पण थोडाफार तुमच्याशी मी जागृत दत्त मंदिरातील व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करेल, तो तुम्हाला मी उद्या शेअर करेल. त्याचबरोबर आज मी घरच्या घरी जन्मोत्सव कसा साजरा करणार आहे तो सुद्धा मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करेल. उद्या तुमच्याशी सगळे व्हिडिओ शेअर करेल आणि तुम्हीसुद्धा छान आज उद्या सेवा करा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.